नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महाविकास आघाडीचं अक्षरशः पाणीपत झालं. इतका मोठा दारुण पराभव महाविकास आघाडीचा होईल असं खरं तर महायुतीच्या लोकांना पण वाटलं नव्हतं. ते बिचारे घाबरून गेले होते. ते प्रयत्न करत होते, पण त्यांना एवढा मोठा प्रतिसाद लोकांकडून मिळेल असं वाटलं नव्हतं. कारण चारच महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल एकतीस जागा, अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा महाविकास आघाडीने मिळवलेल्या होत्या आणि केवळ सतरा जागावर महायुतीला समाधान मानावं लागलं. आणि त्या पार्श्वभूमीवर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी दोनशे अठ्ठावीस मतदारसंघामध्ये महायुतीला यश मिळालं. स केवळ सत्तेचाळीस जागा या महाविकास आघाडीला मिळालेत. काय बघा अवस्था झाली आहे महाविकास आघाडीची. महाविकास आघाडीला ज्या जागा मिळाल्यात ना, त्या काँग्रेसला आहेत केवळ सोळा, शंभर जागा लढवल्या होत्या. उबाठाला मिळालेल्या आहेत केवळ एकवीस, तर शरद पवार यांना दहा जागा मिळाल्यात. आठ जागा मिळाल्या होत्या लोकसभेला. आता काय ह्या निवडणुकीतून काय सिद्ध झालं बघा. एक नक्की सिद्ध झालंय, गद्दार कोण. या निवडणुकीत गद्दार हे उद्धव ठाकरे आहेत की ज्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी जो कौल दिलेला होता त्याच्या विरोधात जाऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत आघाडी केली. त्याचा राग मतदारांच्या मनामध्ये होता आणि या मतदारांना पहिल्यांदा संधी मिळाली आणि त्या संधीचं मतदारांनी सोनं केलं. दुसरं, शिवसेना खरी कोणाची? न्यायालय जो निकाल देईल तो देईल, पण जनतेतला निकाल दिलेला आहे की खरी शिवसेना ही कोणाची, तर एकनाथ शिंदेची. बघा किती जागा मिळाल्या आहेत, पंचावन्न जागा लढवल्यातच किती हो, ऐंशीच्या दरम्यान पंचावन्न जागा या एकनाथ शिंदेनी मिळवलेल्या आहेत. तब्बल एक्केचाळीस जागावरती अजितदादांना विजय मिळाला आहे. म्हणजे खरी राष्ट्रवादी कोणाची, तर अजितदादाची.
कारण शरद पवारांना केवळ दहा जागा. अहो काय आहे, हा म्हातारा जिकडे जाईल तिकडे असं करेल, तर काय चाललं हे की आपल्या वयाचं भान न हे करता लहान लेकरं जसं बोलतात ना तसं ते बोलत होते. आणि त्यांनी असं गृहीत धरलं होतं की मतदार माझ्या मागे येतील फरफटत आणि माझं तिकीट घेणं म्हणजे विजय घेणं, अशा धुंदीत शरद पवार वावरत होते. आणि ज्यांनी पक्ष काढला त्याचा पक्ष हिरावून घेतला, असं सगळं आवाहन करून झालं, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. शरद पवारांच्या पाठीशी कोणीच राहिलं नाही. आणि भाजपने तर कमाल केली हो, एकशे साठच्या जवळपास जागा लढवल्या आणि तब्बल एकशे बत्तीस ठिकाणी भाजपचे उमेदवार विजयी झालेत. म्हणजे हा जो विजय आहे ना तो एकदम दणदणीत विजय आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहा जागापैकी दहाच्या दहा जागा या महायुतीने मिळवल्या, एकही जागा महाविकास आघाडीला नाही. सातारा जिल्ह्यातल्या आठ पैकी आठ जागा महायुतीला मिळाल्या आहेत. कोणाला वाटलंच नाही. लातूर सारख्या विलासराव देशमुखांचं प्राबल्य असलेला हा जिल्हा कसेबसे अमित देशमुख निवडून आलेत. विलासराव देशमुखांचे कनिष्ठ सुपुत्र धीरज देशमुख हे दोन हजार एकोणीसमध्ये एक लाखापेक्षा अधिक मताधिक्यांनी विजयी झाले होते, ते आता पराभूत झाले. काय होतंय बघा. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा दारुण पराभव झाला. अतुल भोसले तिकडे विजयी झालेत. अतुल बाबा चौथ्यांदा निवडणूक लढवली आणि त्यांना विजय प्राप्त झाला. अहो काय बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री पदाचे हे दावेदार होते, ते पराभूत झाले. इतका आरडाओरडा केला होता आणि एवढा गदारोळ केला होता ना, विदर्भामध्ये आम्ही सर्वाधिक जागा घेऊ. अहो बासष्ट जागा होते विदर्भामध्ये, किती जागा मिळाल्यात महाविकास आघाडीला? Single digit. काय किती वाईट अवस्था व्हावी. मराठवाड्यात सेहेचाळीस जागा आहेत, किती मिळाल्यात काँग्रेसला? पाच सहा. म्हणजे तोंड दाखवायला जागा नाही, तोंड बाहेर काढता येत नाही, अशी अवस्था महाविकास आघाडीची देवेंद्र फडणवीसने केली आहे. सगळ्यांनी देवेंद्र फडणवीसला घेरलं होतं आणि या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस हेच टार्गेट, तेच निवडून येणार नाहीत. नाना पटोले म्हणाले, वडेट्टीवार म्हणाले, संजय राऊताची तर बोलतीच बंद आहे. ते काय म्हणाले आता, ई व्ही एम मशीन नाही म्हणे, बॅलेटवरती मतदान घ्या. वारे बहादूर, लोकसभा निवडणुकीमध्ये बॅलेटवर घेतलं ते चाललं तुमचा विजय झाल्यावर, आणि आता मात्र तुम्ही बॅलेट याच्यावरती यायला लागलात, ई व्ही एमवरती बोलायला लागलात. थोडी तरी लाज असली पाहिजे हो. या संजय राऊतांनी ना सगळ्यांची वाट लावली. उद्धव ठाकरेला घरी बसवला, शरद पवारला घरी बसवलं, काँग्रेसलाही घरी बसवलं. सगळ्यांची माती कुलपच लावली ह्यांनी पक्षाला. आणि ह्याचा मेन सूत्रधार संजय राऊत. वाट लावून लावली त्यांनी महाराष्ट्राची. काय बोलू नये अशी सगळे वाक्य बोलून झाली. सगळ्यांनाच म्हणजे लोकांना काही कळत नाही असं गृहीत धरलं. आता सकाळचा भोंगा उद्यापासून बंद होणार, कोणीच बोलवणार नाही ना ह्यांना. एक तर काय हे काही जनतेतून निवडून आलं नाहीत, ह्यांना कोणी गल्लीतलं कुत्रं विचारत नाही. आणि हे निघायला लागले प्रवक्ते, काही बोलायला लागले. यांची जागा मतदारांनी दाखवून दिली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, मनोज जरांगेंनी या वेळेला काही असू द्या, मी उमेदवार उभं करणार नाही, पण पाडा. आणि त्यातही ज्यांनी आपल्याला आरक्षण दिलं नाही त्या देवेंद्र फडणवीसासह भाजपचे उमेदवार पाडा. नाकावर टिचून दोन हजार एकोणीसला एकशे पाच जागा आल्या होत्या, आता एकशे बत्तीस जागा आल्यात. काय झालं? लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जो आरडाओरडा केला होता, धनंजय मुंडे बीडमधून एक लाखापेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आलेत. काय झालं? काय ह्या सगळ्या विषयामध्ये दलित, मुस्लिम, आमच्याकडे सगळी आणि मराठा या कॉम्बिनेशनमध्ये आम्ही निवडून येतो. कुठे गेले मुस्लिम मतं, कुठे गेले दलित मतं, कुठे गेले मराठा मतं? लोकांना कळायला लागलंय. आमच्याकडचे लोक अतिशय शाणे आहेत, कधी काय करावं हे त्यांना चांगलं माहिती आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्ह चाललं, ते विधानसभा निवडणुकीमध्ये चाललं नाही. आणि म्हणून महाराष्ट्राला भवितव्य, भविष्य महाराष्ट्राचं उज्ज्वल आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात एवढा दणदणीत विजय कधी मिळालेला नव्हता. नजीकच्या काळात तर असा विजय कोणी पाहिलाच नाही. महायुतीतील तिन्ही घटक पक्षाचं मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.